मी विजयकुमार अंकम. या यापूर्वी आम्ही अनेक वेळा आंदोलन करूनसुद्धा अ, अपेक्षेप्रमाणे काही कारवाई झालेलं नाही आहे, म्हणून आज आम्ही पुन्हा एकदा आंदोलन करत आहोत. आजच्या आंदोलनाचं मुख्य कारण की भारतीय स्टेट बँकेतील अधिकारी ॲक्च्युली सांगत आहे की म्हणजे अ, सर भारत सरकार सांगते की कुठल्याही प्रकारचा ओ टी पी कोणालाही शेअर करायचं नाही, पण भारतीय स्टेट बँकेतील अधिकारी S B I life insurance किंवा म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक घेत असताना ओ टी पी ग्राहकाकडनं घेतात आणि त्या ओ टी पीद्वारे ते गुंतवणूक करून घेतात. म्हणजे ओ टी पी घेऊन जे गुंतवणूक घेतला जातो त्यामध्ये ग्राहकाला कुठेही कळत नाही की नेमकं आपलं गुंतवणूक कुठे होतो आहे. S B I life insurance, S B I mutual fund हे प्रायव्हेट कंपन्या असताना भारतीय स्टेट बँकेतलं शाखा व्यवस्थापक हे एस बी आयचेच असल्याचे सांगून स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा भारत सरकार याचं दायित्व घेत असल्याबाबत तोंडी सांगून लोकांचा गुंतवणूक घेऊन अक्षरशः फक्त कमिशनसाठी फसवणूक करत आहे. हे प्रकार बंद व्हावे म्हणून आमचा हा आंदोलन आहे. या व्यतिरिक्त I R D A आणि S B I R B आयकडे जेव्हा कंप्लेंट करतो एखादा ग्राहक तेव्हा बँकेचे अधिकारी किंवा एस बी आय लाईफचे अधिकारी कामकाज करून त्यावर कार्यवाही करून गुंतवणूकदारांचे पैसे परत करतात. जो तक्रार करत नाही अशा लोकांचा पैसा ते परत करत नाही. हे म्हणजे जे अज्ञान नागरिक असतात त्यांचं त्यांना लुटण्यासाठी एस बी आय सतत प्रयत्नशील आहे. हे प्रकार कुठेतरी बंद व्हायला पाहिजे. या व्यतिरिक्त बँकेत लंच टाईम असा कुठल्याही प्रकारचं ब्रेकचा वेळ नसताना बँकेतील अधिकारी सर्व काउंटर बिनधास्तपणे लंच टाईमच्या नावाखाली बंद ठेवतात, जो की पूर्णपणे बेकायदेशीर आहे. अशा सर्व प्रकारांचा माननीय पोलीस आयुक्त साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांनी चौकशी करून योग्य ती आदेश द्यावे, कारवाई करावे, हा हे आमची मागणी आहे. धन्यवाद.
नमस्कार. आम्ही आज आंदोलन करत आहे आणि एस बी आय बँकेविरुद्ध निषेध करत आहे. आमचं निवेदन जे आहे जवळपास सत्तावीस अठ्ठावीसचं निवेदनपत्र आम्ही दिलेलं आहे. यापूर्वी तीन ते चार वेळेला ह्याच ठिकाणी सोलापूरच्या धर्तीवर, पावनपुत्राच्या धर्तीवर आमची मागणी आम्ही खूपदा अनेक कलेक्टर साहेबांना निवेदन करून, विशेष अधिकारी साहेबांना पण निवेदन करूनसुद्धा त्या गोष्टीचे काही कार्यपूर्तता होईना. तर त्याबद्दल आमची मागणी एवढंच आहे की S B I bank, S B I mutual fund हे दोन्ही स्वतंत्र वेगवेगळे असून दोन्ही एकाच प्रिमायसेस अंडरमध्ये काम होत आहे, जेणेकरून सोलापूरच्या जनतेला दिशाभूल करत आहे की म्युच्युअल फंड आणि एस बी आय बँक एकच आहे. जर आर टी आयचा लेटर बघितला असला असता त्याच्यात व्यवस्थितरित्या क्लिअर मेन्शन केलेलं आहे की एस बी आय बँक आणि म्युच्युअल फंडचा काही संबंध नसून वेगवेगळे व्यवस्थित काम करणार आहेत, पण एकत्र आहे हे दिशाभूल करून एस बी आय बँक काही कारणास्तव दोनचे दोन ते चार टक्केचा कारणास्तव एस बी आयचे एम्प्लॉई धडधडीत म्हणतात की S B I mutual fund आमचंच आहे, तुम्ही एफ डी आयचे जे काही अमाऊंट आहे ते विमुक्त करून त्याच्यात तुम्ही पैसे इन्व्हेस्ट केलात तर तुम्हाला पैसे जास्त भेटेल. हे असं बोलून त्यांचं एफ डी आय मोडून म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायला भाग भागदार क- करत आहेत. त्यानिमित्त आम्ही एवढं सांगू शकतोय की एस बी आय बँक जे त्यांना दिलेलं आहे एम्प्लॉईला कामाचं ते तेवढंच त्यांनी जाणीवपूर्वक काम करायला पाहिजे. आणि त्यांचं जे भेदवाक्य आहे ग्राहक देवो भवा, अलीकडं असं वाटतंय की ग्राहक दाहो भवा असं चाललंय त्यांचं प्रकरण. हो.